जो कोणी या अठरा गोष्टींचा अवलंब करतो तो सर्व दुःख आणि वासनांपासून मुक्त होतो. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने केवळ ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या नाहीत, तर जीवन जगण्याची कला देखील सांगितली आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेली गीताची शिकवण प्रत्येक मानवासाठी प्रेरणादायी ठरू शकते. गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करतात की जो कोणी भगवत गीतेतील अठरा मुद्द्यांचा अंगीकार करील तो सर्व दुःख, वासना, क्रोध, मत्सर, लोभ, आसक्ती इत्यादींपासून मुक्त होईल. भगवद्गीतेतील अठरा ज्ञानांचे शब्द पुढे जाणून घेऊया. एक. आनंद फक्त माणसातच राहतो, पण पुरुष तो स्त्रीमध्ये, घरात आणि बाह्य सुखांमध्ये शोधत असतो. दोन. श्रीकृष्ण म्हणतात की भगवंतांची पूजा केवळ शरीरानेच नाही तर मनाने केली पाहिजे. देवाची उपासना केल्याने त्यांना प्रेमाच्या बंधनात बांधले जाते. तीन. माणसाची वासना हेच त्याच्या पूर्वजन्माचे कारण आहे. चार. इंद्रियांच्या प्रभावाखाली राहिल्याने मानवी जीवनात विकार आणि समस्या येतात. श्रीकृष्ण म्हणतात की माणसाला कपडे बदलण्याची गरज नाही, गरज आहे ती हृदय परिवर्तनाची. ज्याने तारुण्यात अनेक पापे केली आहेत तो म्हातारपणात झोपत नाही. ज्याला देवाने संपत्ती दिली आहे त्याने गाय पाळली पाहिजे. जुगार, मद्यपान, व्यभिचार, अनैतिक संबंध, हिंसा, असत्य, मद्यपान, आसक्ती आणि क्रूरता हे सर्व कलियुगात राहतात. चांगल्या शिष्याला सद्गुरू, चांगला गुरु नक्कीच मिळतो. श्रीकृष्ण म्हणतात की माणसाने आपल्या मनाला वारंवार समजावून सांगितले पाहिजे की देवाशिवाय त्याला कोणीही नाही. त्याचवेळी हे मानले पाहिजे की त्याला कोणीही नाही शिवाय तो कोणाचाही नाही. उपभोगात क्षणभर आनंद असतो, याशिवाय त्यागात शाश्वत आनंद असतो. श्रीकृष्ण म्हणतात की सत्संग भगवंताच्या कृपेने प्राप्त होतो, पण वाईट संगतीत पडणे हे माणसाच्याच हातात आहे. लोभ आणि स्नेह, एखाद्याची जास्त आसक्ती हे पापाचे पालक आहे. तसेच लोभ हा पापाचा जनक आहे. श्रीकृष्ण म्हणतात की तुळशी आणि पार्वतीची रोज पूजा करणे हे स्त्रीचे कर्तव्य आहे. माणसाने स्वतःच्या मनावर आणि बुद्धीवर विश्वास ठेवू नये, कारण ते पुन्हा पुन्हा माणसाचा विश्वासघात करतात. स्वतःला निर्दोष समजणे ही मोठी चूक आहे. जर पती पत्नी पवित्र जीवन जगतात तर देव पुत्राच्या रूपात त्याच्या घरी येण्याची इच्छा करतो. या सर्व निष्कर्षांचे काटेकोरपणे परीक्षण केल्यावरच देव मनुष्याला दत्तक घेतो.